मित्रांनो, आज आपण अशा एका महान व्यक्तिमत्वाचा इतिहास जाणून घेणार आहोत की ज्याने देशाचे संविधानच नव्हे तर प्रगतिशील भारताचा पाया देखील बनवला आहे.
तेव्हा त्यांच्या ह्याच्यात लिहिलेले, बाबासाहेबांच्या हँडरायटिंगमध्ये लिहिलेले सगळे मस्त ना. नमस्कार मंडळी, माझं नाव आकाश आणि पुन्हा एकदा तुमचं सहर्ष स्वागत करतो तुमच्या फेवरेट यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Jalla mi chipluncha. मित्रांनो, मी mumbai मध्ये आलो आहे आणि mumbai मध्ये आल्यावरती एक मी रील पाहिली होती की ज्याच्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं स्मारक बघायला मिळालं होतं Airoli मधलं. तर तेच बघण्यासाठी आपण आता चाललो आहे. तर व्हिडिओ पूर्ण इंटरेस्टिंग आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडला तर नक्की लाईक करा. आपण आता जाऊया Airoli कडे.
नवी mumbai महानगरपालिकेने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नवी mumbai तील सर्वात मोठे स्मारक उभारले आहे. या स्मारकाला भेट देण्यासाठी तुम्ही पनवेलवरून लोकल ट्रेनने इथे येऊ शकता किंवा वाशीवरून ठाणेकडे जाणारी कोणतीही लोकल ट्रेन पकडून तुम्ही या Airoli स्टेशनवरती येऊ शकता. Airoli स्टेशनवर शेअरिंग रिक्षाने फक्त दहा रुपयात किंवा स्वतः तीस ते चाळीस रुपये खर्च करून सेक्टर पंधराच्या या स्मारकाला तुम्ही भेट देऊ शकता. या स्मारकाच्या प्रवेशद्वारावरती खूप भव्य अशी कमानी देखील बनवली गेली आहे, जी की या स्मारकाच्या भव्यतेचा अंदाज बाहेरूनच देते. स्मारकामध्ये प्रवेश केलात की समोरच भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एक तेजस्वी छायाचित्र देखील लावलं गेलं आहे, जिथे तुम्ही फोटो देखील घेऊ शकता. पण मित्रांनो, स्मारकामध्ये प्रवेश केलात की कोणत्याही प्रकारची रील्स बनवायला किंवा व्हिडिओ बनवायला मनाई आहे. तुम्ही स्मारकात येऊन फक्त फोटो घेऊ शकता. स्मारकाच्या आत गेलात की एक लायब्ररी देखील आहे की ज्यामध्ये बाबासाहेबांनी लिहिलेली किंवा बाबासाहेबांवरती लिहिली गेलेली पुस्तके देखील वाचू शकता. आणि मित्रांनो, या लायब्ररीच्या सीलिंगला खूप भव्य मोठे असे अशोक चक्र देखील अंकित केले गेले आहे. मित्रांनो, तुम्हाला जर माहित असेल तर मला कमेंट्समध्ये नक्की सांगा की या अशोक चक्राचा अर्थ काय असतो.
एक गोष्ट ऑब्झर्व करा की त्यांच्यामध्ये बघ, एंट्रीला पण ना दरवाजाला बुक्स बुक्स हे दिलं एकदम ना, सुंदर एकदम.
लायब्ररीला लागूनच बाबासाहेबांच्या इतिहासाचे एक दालन देखील बनवले आहे की ज्याच्यामध्ये बाबासाहेबांचा संपूर्ण इतिहास चित्रांच्या व माहितीच्या स्वरूपात दाखवण्यात आला आहे. जसे की बाबासाहेबांचं लग्न सोळाव्या वर्षी दापोलीमध्ये नऊ वर्षाच्या रामी म्हणजे रमाईंच्या सोबत झाले होते. या माहितीच्या वरच्या बाजूलाच बाबासाहेबांचा व माता रमाईंचा दुर्मिळ फोटो देखील लावला आहे. आणि मित्रांनो, मला तिथे गेल्यावरती कळलं की फोटोमध्ये जो कुत्रा आहे ना, तो बाबासाहेबांचा सर्वात लाडका कुत्रा टॉबी आहे. तसेच सहा ऑगस्ट एकोणीसशे एकोणपन्नासला जेव्हा बाबासाहेबांची संत गाडगेबाबा यांच्यासोबत चोखामेळा धर्मशाळेचे दानपत्र देण्याबाबत भेट झाली होती, तेव्हाचा अतिशय दुर्मिळ फोटो देखील इथे पाहायला मिळाला, ज्यामध्ये डावीकडून भाऊराव गायकवाड, रयत शिक्षण संस्थेचे भाऊराव पाटील, संत गाडगेबाबा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पाहायला मिळतात. या स्मारकामध्ये बाबासाहेबांच्या आभासी चलचित्राची एक चित्रफीत देखील दाखवली जाते. मित्रांनो, जर मी इथल्या सर्व छायाचित्रांचा इतिहास सांगत बसलो तर हा व्हिडिओ खूप लांब होईल. त्यापेक्षा उत्तम हे होईल की तुम्ही स्वतः इथे या आणि या दैदिप्यमान महामानवाचा इतिहास स्वतःच्या डोळ्याने अनुभवा.
क्यू आर कोडने ना सगळी माहिती त्यांच्या बाबासाहेबांची मिळेल सगळे. तेव्हा त्यांच्या ह्याच्यात लिहिलेले, बाबासाहेबांच्या हँडरायटिंगमध्ये लिहिलेले सगळे मस्त ना. तर मित्रांनो, फायनली हे जे Airoli चं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक आहे ते पूर्णपणे बघून झालेलं आहे. अतिशय सुंदर आणि बाबासाहेबांच्या जीवनामधले जे काही महत्त्वाच्या गोष्टी झालेल्या आहेत किंवा महत्त्वाचे क्षण झालेले आहेत, त्यांनी काय क्रांती केलेली आहे, त्यांचं शिक्षण कसं झालेलं आहे, या सर्व गोष्टींचा पूर्णपणे इतिहास या स्मारकामध्ये दिलेला आहे. तर डेफिनेटली तुम्ही या मन स्मारकाला व्हिजिट नक्की करा, स्मारकाला नक्की भेट द्या. माझ्याबरोबर अभिमन्यू आलेला, त्याला पण हे वाट आवडलं स्मारक.
खूपच हं, खूपच म्हणजे एकदम माहिती तुम्हाला भेटेल व्यवस्थित एकदम.
हम्म.
ते तुम्ही येऊनच पाहिलं तर एकदम मस्त आहे.
हां, म्हणजे आम्ही ना व्हिडिओमध्ये दाखवण्यापेक्षा ना स्वतःहून आलात आणि बघितलात ना तर जास्त माहिती तुम्हाला आवडेल ती वाचायला स्वतःला.
सांगा.
खूप माहिती आहे, आम्ही तेवढं तुम्हाला म्हणजे सांगू पण शकणार नाही व्हिडिओमध्ये, एवढी माहिती या ठिकाणी आहे.
एक्सपिरियन्स खूप चांगला.
तर या आणि नक्की व्हिजिट द्या. अभि पण पहिल्यांदा आला, मी पण पहिल्यांदा आलो आहे, पण आता बघा काळोख झाला आमच्या मागे, म्हणजे इतका वेळ गेला तरी आम्हाला कळलं नाही की आम्ही या स्मारकामध्ये एवढा वेळ फिरतोय. तर या स्मारकाला नक्की भेट द्या. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, मित्रांमध्ये शेअर देखील करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.